नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज सातारा जिल्हा न्यायालयामध्ये श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे दोघेही उपस्थित राहिल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या होत्या. दोन हजार सतरा साली सुरुची राडा प्रकरण हे सर्वांना ज्ञात आहे. या अनुषंगानं खरं तर जिल्हा न्यायालयामध्ये आज दोन्ही राजांनी उपस्थिती दाखवली. वास्तविक स्वरूपात यानंतर देखील जुन्या बाजार समितीच्या जागेच्या वादावरून देखील दोन्ही राजांचे कार्यकर्ते आपापसात भिडले होते. एकूणच या दोन्ही राजांवरती एकमेकांवरती दाखल झालेल्या गुन्ह्याचं नेमकं काय होणार या संदर्भात चर्चांना उधाण आलेलं होतं. दोन्ही राजांचं झालेलं मनोमिलन हे खरं तर त्यांच्या पथ्यावर पडणार का अशा चर्चा देखील या निमित्ताने सुरू झाल्या होत्या. वास्तविक स्वरूपात ज्या घटनेमुळे संपूर्ण राज्यभरामध्ये दोन्ही राजांमधल्या मनोमिलनाला तडा गेला होता ती घटना म्हणजे सुरुची राडा प्रकरण. या सुरुची राडा प्रकरणाचे पडसाद निवडणुकीवरती देखील पडले होते. एकूणच राजकीय सत राजकीय सत्तेची समीकरणं या दोन्ही राजांच्या मनोमिलनामुळं निश्चितपणानं जुळून आली. राष्ट्रवादीचा अभेद्य असलेला एकेकाळचा बालेकिल्ला दोन्ही राजांनी भाजपमध्ये येऊन उद्ध्वस्त केला. पुन्हा एकदा या दोन्ही राजांचा करिश्मा हा संपूर्ण सातारा जिल्हावासियांनी पाहिला. मध्ये विशेषतः आपल्या पराभवाचा उत्तय देखील खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी काढत लोकसभेमध्ये पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व मिळवलं. त्यानंतर झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये देखील न भूतो न भविष्यत अशा पद्धतीचा निकाल लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. यामध्ये देखील उदयनराजे भोसले हे किंगमेकर ठरल्याचं पाहायला मिळालं. दोन्ही राजांमध्ये झालेलं मनोमिलन यामुळं निश्चितच सातारा जिल्ह्यात एक चांगलं चित्र पाहायला मिळालं. हे जरी असलं तरी नेमक्या पद्धतीनं जुन्या झालेल्या घटनांचं पुढं काय, ज्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले त्यांचं पुढं काय असा प्रश्न कायमच चर्चेला जात होता. या अनुषंगानं आज सातारा जिल्हा न्यायालयात दोन्ही नेते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे उपस्थित झाले. दोन्ही नेत्यांचं मनोमिलन झालं, पण कार्यकर्त्यांचं काय असा प्रश्न कायमच चर्चेला जात आहे. एकूणच या सर्व प्रश्नांची उत्तरं निश्चितच न्यायालयाच्या निकालानंतर सर्वांनाच मिळणार आहे. वास्तविक स्वरूपात मार्केट कमिटीच्या वादामध्ये दोन्ही राज्यांचे समर्थक एकमेकांना भिडले होते. या तक्रारी माघारी घेतल्यानंतर मार्केट कमिटीचा वाद हा आता निकालात निघाला आहे. मात्र सुरुची राडा प्रकरणाचं नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.